नमस्कार मंडळी, PERFECT R L डीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण काळ्या मसाल्याची वाटाण्याची भाजी बनवणार आहोत. खूप छान अशी भाजी तयार होते. तर इथे मी एक वाटी वाटाणा रात्रभर भिजू घातलेला होता. इथे तुम्ही पाहू शकता छान असा आपला वाटाणा भिजलेला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी घेतलेले आहेत एक चमचा धने, तीन चमचा फुटाणे, थोडेसे खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, नऊ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक कांदा घेतलेला आहे. तर कांद्याला तुम्ही पाहू शकता साईडने मी कट देऊन घेतलेले आहेत, जेणेकरून कांदा आपला छान असा गॅसवर मांडल्यानंतर भाजला जाईल. तर हा कांदा जो आहे तो आपल्याला गॅसवर मांडून भाजून घ्यायचा आहे. तर कांदा मी भाजण्यासाठी ठेवलेला आहे. आता आपण वाटण भाजून घेऊ. तर तव्यावर इथं मी थोडंसं तेल टाकलेलं आहे. तेल टाकल्यानंतर आपल्याला त्यामध्ये खोबरं टाकायचं आहे. खोबऱ्याचे काप आपल्याला सोनेरी रंगावर भाजून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता खोबऱ्याचे काप छान असे भाजून झालेले आहेत. खोबऱ्याचे काप साईडला करून यामध्येच आपल्याला धने आणि फुटाणे एकत्र करून भाजून घ्यायचं आहे. आणि जे खोबरं साईडला केलेलं होतं ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. धने आणि फुटाणे टाकल्यानंतर एक मिनिटभर आपल्याला धने फुटाणे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असे धने आणि फुटाणे भाजून झालेले आहेत. तर काढून घेऊ. धने आणि फुटाणे काढून झाल्यानंतर आपल्याला मिरची भाजून घ्यायची आहे. तर मिरची इथं भाजताना आपल्याला यामध्ये तेल टाकायचं नाही. लगेचच यामध्ये तेल टाकलं तर मिरची फुटू शकते. अर्धवट मिरची भाजल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये तेल टाकून मिरची छान अशी भाजून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान अशी आपली मिरची भाजलेली आहे, काढून घेऊ. आणि भाजलेलं वाटण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून पाणी घालून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, किंवा तुमच्याकडे पाटा वरवंटा असेल तर त्यावर सुद्धा तुम्ही वाटून घेऊ शकता. तर इथे कुकरच्या डब्यामध्ये मी वाटाणा घेतलेला आहे. तर वाटाणा भिजलेला वाटाणा हा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये अर्ध मीठ आपल्याला टाकायचं आहे, कारण अर्ध मीठ आपण भाजीमध्ये सुद्धा टाकणार आहोत. पाव चमचा हळद टाकायची आहे आणि मिक्स करून हे आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर एका शिट्टीमध्ये तुम्ही पाहू शकता छान असे आपले वाटाणे जे आहेत ते शिजलेले आहेत. चला तर मग आता भाजी फोडणीला टाकू. इथे मी कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे. ठेचून घेतलेला थोडासा आपल्याला यामध्ये लसूण टाकायचा आहे. त्यानंतर एक चमचा कांदा लसूण मसाला टाकायचा आहे, अर्धा चमचा मटण मसाला टाकायचा आहे, पाव चमचा हळद. त्यानंतर वाटण टाकून परतून घेऊ.
एक मिनिटभर आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. आपण वाटणामध्ये हिरवी मिरची घातल्यामुळे इथे आपल्याला लाल मिर्च पावडर टाकायची गरज नाही. तुम्हाला जर हिरवी मिरची टाकायची नसेल तर तुम्ही इथे लाल मिर्च पावडर टाकू शकता. तर राहिलेलं अर्ध मीठसुद्धा आपल्याला यामध्ये टाकायचं आहे, कारण अर्ध मीठ आपण वाटाणा शिजवताना सुद्धा टाकलेलं होतं. तर इथे आपल्याला शिजलेला वाटाणा यामध्ये टाकायचा आहे आणि त्यामधलं पाणीसुद्धा टाकायचं आहे. आणि तुम्हाला जर एक्स्ट्रा पाणी यामध्ये टाकायचं आहे तर थोडंसं कोमट पाणी करून यामध्ये तुम्ही टाकू शकता. भाजी आपल्याला जास्त पातळ पण करायची नाही आणि जास्त घट्टसुद्धा ठेवायची नाही, मध्यम अशी आपल्याला भाजी ठेवायची आहे. थोडीशी घट्टसर अशी भाजी छान लागते. तर इथे तुम्ही पाहू शकता छान अशी आपल्या भाजीचा रस्सा दिसत आहे. तर झाकण ठेवून मंद आचेवर चार ते पाच मिनटं भाजी शिजवून घेऊ. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या भाज्या बनवल्या जातात, तर तुमच्याकडे या पद्धतीची भाजी बनवली जाते का ते नक्की कमेंट करून कळवा. तर इथे तुम्ही पाहू शकता आपली भाजी छान अशी तयार झालेली आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलासुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझा पुढील व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर इथे कट करून घेतलेली कोथिंबीर थोडीशी यामध्ये टाकायची आहे. मी वाटणामध्ये सुद्धा थोडीशी कोथिंबीर बारीक करून घेतलेली होती. तर छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे, तरीसुद्धा छान आलेली आहे, पाहू शकता. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता, खूप छान अशी लागते. आणि लहान मुलांनासुद्धा ही भाजी खूप आवडते, कारण यामधले जे वाटाणे आहेत ते लहान मुलं निवडून निवडून खातात, खूप छान असे लागतात हे वाटाणे. चला तर मग पुन्हा भेटूया पुढील एका अशाच रेसिपीमध्ये.